सांगितलेल्या टिप्स आवडलेल्या असतील. आणि आता चला. Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदी असाल आणि मजेत असाल. चला तर मग ब्लॉगची सुरुवात ना छान अशा माझ्या बाल्कनीच्या व्ह्यूपासून सुरुवात करते.
ती आपल्या झाडांना किती सुंदर फुल आले बघ बरं.
तुम्हाला आता प्रश्न पडेल की तू काय सारखं सारखं तुझ्या बाल्कनीमधले झाडच दाखवत असते. तर एक सांगू का, तुमच्या पण बाल्कनीमध्ये किंवा तुमच्या गॅलरीमध्ये किंवा मग तुमच्या घरामध्ये जिथे जागा असेल ना तिथे तुम्ही प्लांट्स लावत जा. कारण घरामध्ये झाडे लावल्याने असं म्हणतात की जे घरामधील काही दोष असतात ना तेही दूर होण्यास मदत मिळते. घरातलं जे वातावरण असतं तेही शुद्ध होतं. सोबतच आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी जी असेल तर ती निर्माण होण्यासाठी मदत होते. असं त्यामागचं थोडंफार शास्त्रीय कारण आहे, जे की मी गुगलवरती सर्च केलं तेव्हा मी हे सगळं काही वाचलं होतं. बरं चला, मला तर फार नाद नाद आहे प्लांट्स लावण्याचा. लग्नाआधी तर एवढा काही नव्हता, पण लग्नानंतर जरा जास्तच नाद लागला आहे. त्यामुळे माझ्या घरामध्ये ना तुम्हाला प्रत्येक प्रकारचं प्लांट्स पाहायला भेटेल. तुम्हाला मी बाल्कनी तर नेहमीच दाखवते, पण तुम्हाला माहिती आहे का माझ्या गच्चीवरती, माझ्या घराच्या बाहेर, किचनच्या बाहेर, आउटसाईडला सगळीकडे झाडच झाडं आहेत. बरं चला, आता सकाळी सकाळी ना त्रिशाचं सगळं काही आवरलेलं आहे आणि त्रिशाजीचे देवपूजा सुरू आहे. सध्या ना मी तिच्यासारखं मागं लागत असते की तू आंघोळ झाल्यानंतर एक तरी मंत्र म्हणत जा, तर तिचं नाही ते राम राम म्हणण्याचं सुरू आहे. तिच्या स्कूलमध्ये राम राम, ज्यांना स्पष्ट बोलता येत नाही त्यांच्यासाठी ना राम राम नावाचा उच्चार रोज सकाळी ते करून घेतात. सोबतच गणपती स्तोत्रही घेतात, ते तर तिला आता पूर्ण पाठच झाले. सोबत हनुमान चालीसा पण तिला पाठ झालेली आहे. अंघोळ झाली, छान अशी रेडी झाली की आधी देवासमोर जाणार आणि गणपती स्तोत्र, त्यानंतर रामनामाचा जप आणि सोबतच हनुमान चालीसा हे तिच्यासाठी कंपल्सरी आहे. ते झालं की मगच तिला नाश्ता भेटतो. ही तिला मी सवय लागलेली सवय लावली आहे ॲक्च्युली, कारण ही गोष्ट चांगली आहे आणि अशा सवयी लागणं मुलांसाठी तर फार गरजेचं आहे. त्रिशा तर स्कूलमध्ये गेली आहे, पण त्रिशा स्कूलमध्ये गेल्यानंतर पिल्लूचा झोपण्याचा टाईम आहे. आत्ता फक्त सकाळचे साडे दहा वाजलेले आहेत आणि पिल्लूला झोपवलं, पण किचनमध्ये पाहिलं तर माझी भरपूर सारी कामे जी आहेत तर ती तशीच पेंडिंग होती. पण म्हणलं ठीक आहे असू द्यात, कारण आता पिल्लू झोपले तर मला थोडंफार hair care करायचं होतं, कारण आपण घरामध्ये सगळ्या गोष्टी नित्यनेमाने मात्र करत असतो, पण स्वतःकडे मात्र दुर्लक्ष करतो. त्यामुळे कधी ना कधी hair care म्हणा, स्किन केअर म्हणा, हे रुटीन जे आहे ना तर ते आपल्या रुटीनमध्ये झालंच पाहिजे. याच्या आधी ना मी संडे टू संडे काही नाही तर काही करायचीच, पण काही धावपळीमध्ये ना थोडंसं स्किप होऊन गेलं. पण म्हटलं आज काही झालं तरी हेअर मास्क बनवायचाच आहे, त्यामुळे आधी पिल्लूला झोपवलं आणि हेअर मास्क बनवण्यासाठी ना मी एक कांदा घेतला, अर्ध बीटरूट घेतलं, छान असं दोघांचं मिक्सचर बनवून घेतलं.
त्याची बेस पेस्ट बनवली आणि छान अशी चाळणीने गाळून त्याचं पाणी काढलं. आता याच्यामध्ये ना कोकोनट ऑइल टाकून आपल्याला हे हेअरला लावायचं आहे.
बीटरूट
बीटरूटमध्ये ना असे अँटीऑक्सिडंट असतात जे आपल्या हेअरला प्रोटेक्ट करतात डॅमेज होण्यापासून आणि सोबतच बीटरूटचा जो कलर आहे ना तर ते आपल्या हेअर्सला नॅचरल कर कलर देण्यास पण मदत करतात. त्यानंतर अनियनमध्ये असतं हाय सल्फर असतं जे कॉलेजन प्रमोट करतं, कॅरेटीन प्रोडक्शन करतं, सोबतच केसांची स्ट्रेथनिंग पण वाढवतं, ब्रॅकेजेस रिड्यूस करतं. त्यामुळे अनियन आणि बीटरूट आपल्या केसांसाठी खूप जास्त महत्त्वाचं असतं. हे लावून जर आपण हेअर मसाज केलं ना तर आपलं ब्लड सर्क्युलेशनही छान होतं आणि केसांची ग्रोथही छान होते. आणि खरं सांगू ना तर मी अधूनमधून असे वेगवेगळ्या प्रकारचे हेअर मास्क जे आहेत तर ते लावत असते.
घरच्या घरीच घरातल्याच इन्ग्रेडियंट्सपासून आपल्याला भरपूर सारे हेअर मास्क असतील, फेस मास्क असेल, फेस पॅक असेल आपल्याला बनवता येऊ शकतात किंवा मग त्याच्याबद्दल डिटेल माहिती असली पाहिजे, मग आपण बनवू शकतो. मेथी दाण्यांचं असेल, कोरफडचं असेल किंवा मग कडुलिंबांच्या पाल्याचं असेल किंवा मग जास्वंदाच्या पानांचं असेल, फुलांचं असेल, अशी वेगवेगळ्या प्रकारची mask, face mask, face pack जे आहे तर ते आपण घरच्या घरी बनवू शकतो. बरं चला, आता दिवाळीची तयारी सुरू आहे आणि सोबतच आपल्याला hair care पण करायचं आहे, स्किन केअर पण करायचं आहे, सोबत आपल्या कामाचं रुटीन पण स्टेबल ठेवायचं आहे. त्यामुळे आता मी हेअर मास्क तर लावला आहे, सोबतच माझं किचनचं कामही सुरू आहे. पिल्लूला झोपवलं आहे आणि तो उठण्याच्या आत मला माझी सगळी कामे जी आहेत तर ती निपटून घ्यायची आहेत, कारण परत मला जायचं आहे त्रिशाच्या स्कूलमध्ये, कारण आज तिचा फर्स्ट टर्मचा रिझल्ट आहे आणि त्यानंतर भरपूर साऱ्या गोष्टी आहेत ज्या मला येता येता करायच्या आहेत. त्यामुळे माझी सगळ्या कामांचं ना फास्ट स्पीडमध्ये सगळी कामे जी आहेत तर ती सुरू आहेत आणि रोज एक ना एक कोणचा ना कोणचा कोपरा जो आहे तर क्लिनिंग करण्याचं काम माझं सुरू आहे. आणि हे जे मिक्सर जे आहे ना तर ते माझं सारखंच घाण होत राहतं, त्यामुळे आता हे पण क्लीन करून घेते. आणि जे ऑनलाईन लिक्विड्स मागवले होते ना क्लिनिंगसाठी, बाथरूम क्लिनिंगचं किंवा मग किचन क्लिनिंगचं, ते माझे संपले. आणि आता लगेचच्या लगेच जर मी ऑर्डर केलं तर त्याला येण्यासाठी आठ दिवस लागतील, पण तोपर्यंत माझी क्लिनिंग जी आहे तर ती मात्र होऊन जाईल आणि जवळपास दिवाळी आलेलीच असेल दोन दिवसावर.
त्यामुळे
त्यामुळे आता कॉलिनचाच यूज यूज करून फ्रीजही क्लीन केलं, ट्रॉलीही क्लीन केल्या आणि आता ना हे जे आहे मिक्सर ते क्लीन करण्याचं काम माझं चाललं आहे. पण मी एक दो दोघांमध्ये डिफरन्स पाहिला की जे ऑनलाईन लिक्विड मागवलं होतं ना त्याच्याने लगेच दहा सेकंदामध्ये सगळी म्हणजे जि जितकाही जिद्दी डाग असेल किंवा मग कलर वगैरे असेल ना तर ते लगेच क्लीन व्हायचा. पण ह्या कॉलिनने ना जरा वेळच लागतो. पण असं चला, लगेचच्या लगेच तर मी ऑनलाईन ते मागवू शकत नव्हते, त्यामुळे कॉलिननीच माझं काम जे आहे तर ते इथे करून घेतलेलं होतं. डोकं लावून जर कामं केली ना तर सगळी कामे वेळेवर होतात आणि आपली चिडचिडही कमी होते. बघा पिल्लूला मी झोपवलं, किचनही क्लीन झालं आणि सोबत माझं hair care पण झालं. आणि आता पिल्लू उठण्याचा टाईम झालाच आहे. बघा तो उठला आणि मी होते बाथरूममध्ये आणि तो इथनंच मला आवाज देत होता, पण मी पाच मिनटं काही बाहेर आलीच नाही, त्यामुळे तो आता रुसून बसला होता माझ्यावर. मी त्याला किती बोलत होते पण तो काही मला बोलतच नव्हता, चांगला असा फुगून बसला होता. पण असो चला, लहान मुलांचं असंच असतं आणि आता जरा वेळाने का होईना तो खेळायला लागेल.
पिल्लूही उठलं, किचनही क्लीन झालं, माझं hair care ही करून झालं आणि आता टाईम होता जेवणाचा आणि त्रिशाचे पप्पा आले. आता आम्ही दोघं बसून ना मस्त शांततेत जेवण करणार आहे. आणि जेव्हा माझं किचन क्लीन असतं ना तेव्हा मला खरंच शांत झोपही लागते आणि जेवणही माझं छान व्यवस्थितपणे होतं. आणि आता दिवाळी आलेली आहे, जवळ प्रत्येकाच्या घरी क्लिनिंगची तयारी सुरूच असेल किंवा मग चालूही असेल माहिती आहे. आणि घराच्या क्लिनिंगपासून ते घराच्या सजावटपर्यंत प्रत्येकांचं चालू असतं की असं करायचं तसं करायचं. पण प्रत्येक गोष्टीमागे ना काही टिप्स असतात. प्रत्येक गोष्टी जर लॉजिकने बुद्धीने जर केली ना तर प्रत्येक गोष्ट दिसायलाही छान दिसते आणि ती वेळेवर व्यवस्थितपणे नीटनेटकीपणाने कंप्लीट होते. त्याच्या मागे पण काही टिप्स आहेत जेणेकरून आपली दिवाळी जी आहे तर ती आनंदात जाईल. त्या काही टिप्स तुमच्यासोबत मी जेवण झाल्यानंतर शेअर करतेच, पण त्याआधी ना मला जायचं आहे त्रिशाच्या स्कूलमध्ये, कारण आज आहे त्रिशाचा रिझल्ट, फर्स्ट टर्मचा रिझल्ट आहे त्यांचा स्कूलमध्ये. सो मग तिकडे पण मला जायचं आहे. सोबतच काही गोष्टी आहेत येता येतात त्याही करून यायच्या आहेत. आणि आता पिल्लूला आधी जेवण देते आणि त्यानंतर मीही जेवण करून घेते.
सो माझी ना घरातली सगळी कामं झालेली आहेत, माझं जेवणही आता जस्ट झालं आणि पिल्लूला मी आता झोपवले, कारण आमच्या दोघांना आता जायचं आहे बाहेर, कारण त्रिशाच्या आज स्कूलमध्ये आहे रिझल्ट फर्स्ट टर्मचा, तेच पाहण्यासाठी स्कूलमध्ये बोलवलेलं आहे. आणि छान तर तयार झाले, पण अजून जरा वेळ आहे, तर मला काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. तर आठ दहा दिवस झाले माझं घराचं क्लिनिंग सुरू होतं, तुम्हाला माहीतच आहे ब्लॉगमध्ये मी प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करतच असते. आणि आता तयारी सुरू करायची आहे ती म्हणजे दिवाळीची. आणि तुम्ही आता बघत असाल की यावरती बेडशीट पण नाही आहे आज सध्या. आज ना सगळे जे बेडशीट्स ब्लँकेट जे काही होतं ना ते थोडे थोडे मशीनला लावून सगळे धुवून टाकले. घरही क्लिनिंग झालं, म्हणजे ऑलमोस्ट घरातलं जे काही होतं ना ते सगळं झालं. आणि आता तयारी करायची आहे ना तर ती म्हणजे दिवाळीची. आणि जेवढी आपण घरातली तयारी करत असतो ना, घर क्लिनिंग करणं म्हणजे घरातली प्रत्येक गोष्ट सगळी सेट करण्याचा प्रयत्न करत असतो आपण दिवाळीच्या आधी, तेवढीच तयारी जी दिवाळीचे चार दिवस असतात त्या दिवसाचीही करायची असते. त्याच्यामध्ये फराळ असतं, परत आपल्याला नवीन ड्रेस आणायचे असतात दिवाळीसाठी, परत भरपूर साऱ्या अशा गोष्टी असतात, पूजाची सामग्री असते. तर काही छोट्या मोठ्या गोष्टी ज्या असतात ना तर त्या मात्र आपण विसरून जातो, पण त्याचं प्लॅनिंग आपण कसं करायला पाहिजे याच्या काही दोन तीन टिप्स आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करते. तर दिवाळीचं प्लॅनिंग कसं करायचं त्यातली पहिली गोष्ट म्हणजे यादी करायला शिका. फोनमध्ये करा किंवा मग लॅपटॉपमध्ये करा किंवा मग डायरीमध्ये करा किंवा मग तुमच्या डोक्यामध्ये करा, तुम्हाला जसं वाटतं त्या पद्धतीने करा, पण यादी करायला शिका. इव्हन दिवाळीचीच नाही तर जर कोणती एखाद्या घरामध्ये इव्हेंट असेल त्यातल्या प्रत्येक गोष्टीची वेगवेगळ्या त्याची शॉपिंग असेल, घरामध्ये देवाची पूजेची सामग्री असेल किंवा घरामध्ये काही नवीन गोष्टी ॲड करायच्या असतील ना, प्रत्येक गोष्टीची जर यादी केली ना तर त्या स्ट्रक्चरनुसार करायला आपल्याला सगळं इझी जातं. आणि मेन म्हणजे आपली जी चिडचिड असते ना ती मात्र कमी होते. हा माझा पर्सनली अनुभव आहे. जे आपला महिन्याचा जो खर्च असतो, जो आपला किराणाचा खर्च असतो, प्रत्येक गोष्ट टिपण्याचा प्रयत्न करायचा. तसं तर मला घरामध्ये जो किराणा असतो त्यात ते टिपण्याची गरज पडत नाही, कारण आमचं स्वतःचंच घरचं दुकान आहे, त्यामुळे जे लागेल ते मी आणत असते. कधी कधी प्रयत्न करत असते की सगळ्या गोष्टी एकदाच आणण्याचा प्रयत्न करू, पण घरचं दुकान असलं ना तर तो आळशीपणा मात्र स्वतःमध्ये
ऑटोमॅटिकली येऊन जातो. हा माझा पर्सनली अनुभव आहे. बरं चला आता दिवाळीची ना सगळ्यात पहिले यादी करायची. कपडे, आपल्याला कपडे किती आणायचे, कोणाकोणाचे आणायचे, कसे आणायचे, सगळी एक लिस्ट बनवायची, जेणेकरून आपण त्या दुकानात गेलो की मग याला हे घ्यायचे. जसं आता माझंच बघा, मला माझी तर अजून शॉपिंग बाकी आहे, पण माझ्या मुलांची झालेली आहे, त्रिशाची झाली. त्रिशाला जे काही लागतं ते सगळं एक स्ट्रक्चर बनवलं होतं, फॉर्मॅट त्रिशाचं आणि पिल्लूचं दोघांचं. जी लिस्ट बनवली होती ती लिस्ट फोनमध्येच बनवली होती. ॲक्च्युली मला सवय आहे फोनमध्ये जे नोटचं ॲप असतं त्याच्यामध्ये मी नोट करत असते, तर त्याच्यामध्ये नोट केलं होतं त्रिशाला काय घ्यायचं, पिल्लूला काय घ्यायचं. दोघांची शॉपिंग एकदम चिडचिड न करता शॉपमध्ये गेले, त्यांना सांगितलं मला हे हे घ्यायचे, त्यांनी ते ते माझ्यासमोर ठेवलं, फक्त चॉईस मला करायचं होतं, चॉईस केलं आणि मी ते आणलं. त्यामुळे मग कोणतीही गोष्ट माझी तिथे विसरली नाही किंवा आल्यानंतर असं वाटलं नाही की अरे यार ही गोष्ट मी विसरलेली आहे. त्यामुळे काही झालं तरी यादी करणं खूप खूप गरजेचं आहे. त्यामुळे पहिल्यांदा यादी करायला शिका. तर पहिली गोष्ट म्हणजे कपड्यांची यादी करायची. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे जी खूप महत्त्वाची आहे ती म्हणजे दिवाळीचं डेकोरेशन. तर दिवाळीच्या डेकोरेशनमध्ये काय काय येतं, दाराची तोरणं येतात, दाराला दोन्ही साईडला सोडण्यासाठी माळा असतात, लाईटिंग असतं, कंदील्स असतात, दिवे असतात. परत अजून जे काही आपल्याला ॲड करायचं आहे लक्ष्मीपूजनसाठी रांगोळींचं डेकोरेशन असतं किंवा मग जे काही डेकोरेशन असतं ना तर ते एक लिस्टमध्ये बनवून ठेवायचं की मला चार तोरण घ्यायचे आहे किंवा मग पाच तोरण घ्यायचे, तोरण पुढे तेवढा जेवढे घ्यायचे तेवढा आकडा. आणि ज्या माळा असतात सोडण्यासाठी दाराच्या दोन्ही साईडला किंवा मग देवघरावर लावण्यासाठी तिथे लिहायचं माळा, त्याच्या बाजूला जितक्या माळा घ्यायच्या तेवढ्या घ्यायच्या. किंवा जर आपण शॉपमध्ये गेलो आणि तोरण घ्यायला गेलो तर मग तिथे गेल्यानंतर आपण विचार करणार की घरामध्ये किती डोर आहेत, मग मला किती तोरण लागतील. एवढं सगळं तिथे जाऊन करण्यापेक्षा तुम्ही घरीच यादी बनवा, किती तोरण घ्यायचे, किती काय घ्यायचे, अजून काय काय घ्यायचं आहे. शांत बसून निवांतमध्ये एक लिस्ट बनवा, डेकोरेशनच्या दुकानामध्ये जा आणि मग तिथे जे काही लागतं तर ते काढून घ्या, जेणेकरून आपला पण जरा वेळ वाचतो. आणि मेन गोष्ट मी पहिलेपासून सांगते की आपली चिडचिड जी आहे तर ती वाचते. अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, ह्या गोष्टींमुळेच आपली सगळी कामं जी आहेत तर ती इझी होत असतात. दिवाळीचं प्लॅनिंग कसं करायचं याची तिसरी टीप ती म्हणजे घरातला किराणा. घरातला किराणा पण तेवढाच महत्त्वाचा असतो जेवढं घरातलं डेकोरेशन महत्त्वाचं असतं, जेवढे नवीन कपडे महत्त्वाचे असतात. कारण घरामधला किराणा तर वेगळा आपल्याला जो नेहमी लागतो तो लागतोच मंथली. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे दिवाळीला आपण काही फराळाचं बनवत असतो त्याचा किराणा वेगळा. तर हा दोन सेक्शनमध्ये यादी का करायची, तर कारण आपल्याला घरामध्ये जेवढा किराणा लागतो, जर आपण फराळाचाही त्यात ॲड केला, जर सपोज आपल्याला एक किलो रवा लागतोय मंथली आपण आपल्या किराणात आणतो, तर त्यामध्ये आपण लाडूसाठी एक अर्धा किलो त्याच्यामध्ये अजून एक्स्ट्रा ॲड करणार दीड किलो, आणि मग ते घरी आणल्यानंतर आपण त्याचे दोन सेक्शन करणार, अर्ध याचं अर्ध त्याचं. त्यापेक्षा दिवाळी जो घरचा किराणा आहे त्याचं वेगळं बनवा एक किलो. म्हणजे क किराणा पण जर घरामध्ये आला ना तर घरातला किराणा ज्याचा त्याचा डब्यामध्ये जाईल, सेफ राहील. आणि जी फराळाची यादी आहे ना त्याच्या किराणाची पिशवी वेगळी राहील, सगळं वेगवेगळं पॅकिंग असेल आणि तेवढंच काढायचं आणि तेवढ्याचंच बनवायचं. म्हणजे ते काढा, त्याचे वेगळे सेक्शन बनवा, ह्याची वेगळी पॅकिंग करा, त्याची वेगळी पॅकिंग करा.
त्यापेक्षा जेव्हा किराणाच घरामध्ये येतोय ना तर तेव्हाच तो येताना दोन सेक्शनमध्ये आणा, जेणेकरून ही पिशवी आहे फराळाची, त्याच्यामध्ये रवा असेल, बेसन असेल, तेल अस तेल असेल किंवा मग चिवड्याचे पॅकेट्स असतील, चिवडा मसाला असेल, चकली मसाला असेल, जे काही असेल ना आपल्याला लागणारी सामग्री त्याची पिशवी वेगळीच राहून द्या. म्हणजे घरामध्ये पसाराही होणार नाही. घराचा महिन्याचा किराणा असतो का तो आला की ज्याच्या त्याच्या डब्यामध्ये जस ज्याचा त्याच्या जागेमध्ये व्यवस्थित असा प्रॉपर ठेवून द्या, म्हणजे घरामध्ये जास्त पसारा पण होणार नाही. आणि मेन गोष्ट जी मी सांगते की आपली चिडचिड होणार नाही, कारण आपल्या बायांच्या मागे एकच काम नसतात, भरपूर सारी गोष्टी असतात, भरपूर सारे कामं असतात आणि एवढ्या सगळ्यांचं मॅनेज करून आपल्या आपल्याला आपलं डोकं पण मॅनेज करावं लागतं. त्यामुळे काही गोष्टी ज्या आहेत ना तर त्या डोक्याने चालत जा. त्यामुळे अशा याद्या करणं ना खूप गरजेचं असतं. त्यामुळे किराणा आणते वेळेस दोन याद्या करा, फराळाचा किराणा वेगळा आणि जो महिन्याचा किराणा लागतो त्याचा वेगळा. दोन्ही पिशव्या वेगळ्या राहतील. ही पिशवी जी आहे तर ती त्याच्या जागेवर जाईल आणि ही पिशवी अशीच राहील. आणि जेव्हा आपल्याला किराणा आपल्याला फराळ बनवायचा आहे तेव्हा ती पिशवी घ्या, त्यातून जे जे लागतं ते ते काढून घ्या, म्हणजे तुम्हाला आता समजलं असेल. दिवाळीची प्लॅनिंग करताना चौथी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे पूजेची सामग्री. तर लक्ष्मीपूजनलाही आपल्याला सामान लागणार आहे आणि त्याचबरोबर दिवाळीचं जे तीन चार दिवस असतात त्या दिवशी आपण उटणं लावत असतो, सुगंधित तेल लावत असतो, सुगंधित वॉटेवर जे काही असेल ते जे तुम्ही यूज करता त्याची पण एक वेगळी लिस्ट करा. तेही जे सामान आहे ते व्यवस्थित घरामध्ये पोहोचेल आणि प्रत्येक गोष्ट ज्याची त्याला मिळेल अशा वेगवेगळ्या याद्या करून घरात घरातला किराणा असेल, पूजेची सामग्री असेल किंवा मग कपडे असतील, सगळ्यांना प्रत्येक ज्याची त्याची गोष्ट मिळेल. आणि मेन म्हणजे आपल्या पण डोक्यांना जास्त हिडॅक होणार नाही. एवढ्या एवढ्या याद्या करायच्या, एवढं एवढं सामान आणायचं आहे आणि सगळं प्रॉपर जे सामान आहे तर ते आपल्या घरामध्ये पोहोचेल. फक्त पूजेच्या सामग्रीमध्ये जे असतं फुलं वगैरे जी काही खराब होणाऱ्या गोष्टी असतात त्या फक्त पूजेच्या एक दिवस आणल्या तरीही चालतील. पण जे सुगंधित जे आपल्याला लागतं, साबण असेल, उटणं असेल, जे काही असेल ते तुम्ही तुमच्या किराणा यादीमध्ये पण ॲड करू शकता की हे हे दिवाळीला लागणार आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ते येऊन जातात. I hope तुम्हाला ह्या सगळ्या टिप्स आवडल्या असतील आणि ह्या टिप्स यासाठी शेअर केल्या की जास्त आपली चिडचिड व्हायला नको, कारण माझा पर्सनली अनुभव आहे, जर घरामध्ये लहान मुलं असतील ना तर खूप जास्त चिडचिड होते, कारण त्यांचं पण बघायचं असतं आणि त्यांना पण आपल्या मागे मागेच पळायचं असतं आणि आपली कामं वाढवायची असतात. त्यामुळे आपली कामे जेवढी सुटसुटीत आणि सरळ वेने आपल्याला करता येतील ना तेवढी डोकं लावून व्यवस्थित काटेकोरपणे करण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे आपलीही जास्त चिडचिड होणार नाही, आपल्यालाही स्वतःला टाईम भेटेल आणि डोक्याचा हिडॅक मात्र कमी होईल. ही माझी मेन थिंग असते, कारण एकदा जर आपलं डोकं सरकलं ना की मग आपल्या घरातही मन लागत नाही, कामातही मन लागत नाही किंवा मग समोरच्या व्यक्ती आपल्याला बोलते तर त्याला उत्तर देण्याचंही आपली मेंटॅलिटी तेव्हा स्ट्रॉंग नसते. त्यामुळे ना तुम्ही जर हाऊसवाईफ असाल ना तेवढी आपली मेंटली स्ट्रॉंग ठेवा आणि काही गोष्टी ज्या घरातल्या असतात ना तर त्या यादी करून करा किंवा डोकं लावून करा. जेवढ्या सोप्यात सोप्या पद्धतीने तुम्हाला करता येत असतील ना तेवढ्या करण्याचा प्रयत्न करत जा. I hope तुम्हाला या सगळ्या सांगितलेल्या टिप्स आवडलेल्या असतील. आणि आता चला मला जायचं त्रिशाच्या स्कूलमध्ये आहे पॅरेंट्स मीटिंग आणि सोबतच आज तिचा रिझल्टही भेटणार आहे, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करतेच.
त्रिशाच्या स्कूलमध्ये एंट्री केली ना, एंट्री केल्या केल्या पाहिलं की गेटच्या आतमध्ये जो स्पेस होता ना तिथे सहा महिन्यामध्ये जेवढ्या काही ॲक्टिव्हिटीज झाल्या त्याचे फोटो वगैरे सगळं काही तिथे डेकोरेट केलेलं होतं. आणि छान वाटतं स्कूलमध्ये गेल्यानंतर असं काही पाहायला भेटलं तर आपल्या मुलांच्या ॲक्टिव्हिटीज. आणि खरंच श्री श्री रविशंकर विद्या मंदिर हे स्कूल आहे ना लहान मुलांसाठी खरंच खूप छान आहे. कारण तिथे ना नुसतं शिक्षणच नाही दिलं जात तर तिथे संस्कारही त्या मुलांवरती घडवले जातात. कारण जेव्हा मुलं स्कूलमध्ये एंट्री करतात ना तेव्हा एंट्री केल्या केल्या देवाची पूजा, गंध वगैरे सगळं करून मग क्लासमध्ये एंट्री करावी लागते. हा त्यांचा रूल आहे. एव्हरी डे वर्षातले म्हणजे जेवढे दिवस स्कूल असत तेवढे दिवस आधी क्लासरूममध्ये न जाता देवाची पूजा करायचा, गंध करायचा आणि त्यानंतरच मग क्लासमध्ये एंट्री करायची. आणि त्यानंतर गणपती स्तोत्र असेल, हनुमान चालिसा असेल, असे भरपूर सारे सारे स्तोत्र वगैरे तिथे घेतले जातात. मग त्यामुळेच मी म्हणते की तिथे एज्युकेशन नाही तर तिथे एज्युकेशन तर देतात, पण जे संस्कार आहेत ना तर ते पण मुलांवरती घडवले जातात. त्यामुळे तुमच्या गावामध्ये पण जर श्री श्री रविशंकर विद्या मंदिर ही जी स्कूल असेल ना तर तुम्ही तिथे तुमच्या मुलांना खरंच आवर्जून टाका. एक नंबर स्कूल आहे. बरं चला आता वेळ आलेली आहे व्लॉग इथेच थांबवण्याची. असा होता माझा आजचा दिवस. काही टिप्स तुमच्यासोबत शेअर केल्या, hair care असेल, स्किन केअर असेल, प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत पोहोचवण्याचा प्रयत्न केला जे जी तुमच्यासाठी पण बेनिफिशियल असेल. आणि चला मग आता व्हिडिओ मी इथेच स्टॉप करते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि हा नवीन असेल तर प्लीज चॅनल आधी सबस्क्राईब करा. आणि चला मग आता भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, मस्त राहा आणि खात राहा. चला मग बाय बाय, टेक केअर.